एवढं
शंभर नाही, साठ रुपये. शंभर कोण द्यायला लागले? आम्ही दरवेळी घेतो.
शेकडे पैसे घेत असेल ना काहीतरी हजार रुपये.
काय काय रे काय
सहा सहा रुपये, सहा.
सहा.
काय
सहा साठ रुपये.
मिरची कशी घेतली विचार नाही, लालवाली.
अय बोला, अय कशी ढोबळी मिरची?
डोबळी डोबळी नाही राव का?
कशी मिरची?
वर नका ठेवू.
कशी आहे?
कशी किलो?
हा आणि ठोकला?
साठ. ठोकला साठ.
आणि अशी काला?
वीस.
पावशेर.
अस्सी.
तुमच्यासारखे आणली तर दहा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आपण आज सोमवारच्या बाजारामध्ये आलो तर आज बाजार भाव बघणार आहोत, निलाव बघणार आहोत. आणि आपल्या संघ आहेत गोटिया रॉकस्टार आणि दीपक कासळे. हा चला तोतापुरी. को- कोणता आंबा आहे हो?
कलबी.
कलमी आंबा मला माहिती आहे, पण कोण- जात कोणती?
विकत नेलेलं झाड आहे.
पण केशर बिशर काय तर असं नाव असं
नाही, केशर नाही.
केशर नाही.
हा तोतापुरी.
हा.
कसं गेलोय?
साठ रुपये.
साठ रुपये किलो.
आपल्या चाळीस रुपये किलो.
एक किलो
सडलेले बटाटे घ्या तीस रुपये किलो.
साडलेले बटाटे चांगले.
चांगले बटाटे गिरे शेतकऱ्याचे मालाचे.
हे चांगले बटाटे शेतकऱ्याचे चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो, पाच लाख रुपये दिले एक एकर मध्ये. असं बोल ना, अरे खाली टाक सगळं.
पाच लाख म्हणलं.
लाव ना.
पाच लाख असे दरवर्षी लोकांना बटाटे लावले असते.
पाच लाख नाही तर काय, यांनी कांदे दहा रुपये किलो लावले बटाटे, त्याचे इकडे तीस रुपये किलो बटाटे. किती एकर होते? किती एकर होते?
तू जवळ आहे, तवर तुला बटाटे.
अरे एकर किती होते सांग.
एकर काय रे, कांदेच रोप कमी पडलं म्हणून.
कुठं
हा? दहा पंधरा गुंठे.
दहा पंधरा गुंठे पैसे किती दिले?
आता समजा काढले सांगत तुला तरी लाख.
अरे सांग ना.
एक लाख रुपये.
पंधरा गुंठे एक लाख रुपये.
पंधरा गुंठे एक लाख रुपये.
अजून काय घेता?
शेतकऱ्याचे माल भाव मोदी सरकारची योजना ऐकलं का?
दीड एकर वांगे.
पन्नास किलो आहे आज बी.
तिकडं किती दिली?
किती मग दोन काठी किती बसतो?
लयच कवळी राव. आयला पोसून द्यायची कोणाची?
कशी मिरची?
होय, लयच कवळी आणली.
खाणार राव.
काय नाही चालायचं तसं.
तुला पोसून द्यायची जेवढं काय काय नाही. पहिला तोडा काय?
आयला मग दुसऱ्याच्या हिशोबाने कवळी राव. मै मेथीची
हा?
भेळ आहे राव यो.
अहो भेळा असून दे ना.
भेळ आहे ना.
मान मानते ना, मान मानते तर तशी सवय तुला ती.
तीस रुपये. तीस रुपयाला म्हणलं सोपे का? जाऊन दे.
आता उगतच नाही ती.
चल.
आता उन्हाळ्यात अवघड आहे.
उगतच नाही.
चल.
मग उगली बरी.
आणायचंच नाही मग बुवा. आपल्या हातात नाही, ज्याला जमत नाही त्याने हातावर विकायचं बुवा. घरचं पीक केलेलं टेन्शन नाही तसलं. मग आता सोपं नाही, मग ते तर आहे ना, प्रत्येकाचं तेच आहे राव. सगळ्याची व्यथा असतात ते. असं नाही तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी असतो.
पैसे काढा, असून लगेच राव.
आता तू म्हणेल तेवढाच भाव दिला. हा, हे द्या. हे आवडलं ते आणा, हे द्या. बारकं द्या. हे बघा, हे बघा.
मोठ नका दे, बारका दे.
आणि दहा रुपये दे चला.
नाही द्या का पुन्हा इथं खायचंय बरा बरा आम्हाला. द्या का?
बघा मावशी, मावशी चांगल्या का गोंधळीच
आपलं चाय हे कोणता चाय?
बळीराजा कृषी सेवा
बळीराजा कृषी सेवा केंद्र.
केंद्र नाही मराठी.
बळीराजा कृषी सेवा.
इथं नाही, युट्यूबला. युट्यूबला डायरेक्ट.
ह्याच्या बी आहे, पण ह्याच्यावर पैसा येत नाही लवकर. युट्यूब पण लवकर येईन आम्हाला त्या हिशोबाने.
तातडी तातडी. ए चला भेंडे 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 भेंडे
चला भेंडीवाले.
चला. बाबीन काय काय
आम्ही काय घेतलं?
बाबी खायचं होऊ शकत नाही अशा.
ककडी बिकडी नाही घेतली भाभी?
हे असे फुकटे येतात माझ्या दुकानावर काय.
खरं काय खरं?
दीडशे रुपये दिवस.
एका तासात तोडलं नाही, पन्नास किलो तोडलं होतं.
त्याला काय रप्पा किती पैसे झाले बघ बरं.
पन्नास रुपयाने गेलं कारलं. आईला मला मिरची जागी कारला लावला असता असं पैसे झाले.
पन्नास रुपयाने म्हणलं तर अडीच हजार रुपये झाले असते, आहे ना?
हा हा.
दुपारी काय ना आता खाला पोटात जाणार आहे मापा.
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मागितलं मला.
त्याला मला नाही द्या ना.
चल मग तुझ्याकडे किती सगळा माल दहा रुपये किलो बोल.